ए पिल्लू, काय करालीस? काय कराली मग? हा, काय दूध प्यायचे? दूध प्यायचे? पडली बाटली तुझी. अब्बा बाबा बाबा, एवढा मम्मी आहे दूध पाजवाले. आता पिल्लूला थंड व्हायला ठेवलंय. आता आपण जरा फुकू त्याला. सकू, ए हे बघ, चल दूध पिऊ, चल चल. काय ग पवित्रा?
काही नाही, मी आली बसायला.
उगं बसायला मम्मीच्या अंगावर का डायरेक्ट?
हो.
बर बर बर.
हे सोपं सेट आहे.
हा, काय काय?
हे सोपा
सोफा सेट, सोफा सेट आहे व्हय. ए, तुझं काय चाललंय ग पिल्लू? हे बघ, ये चल दूध पिऊ आपण, दूध पिऊ. ये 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 या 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 या.
सांडते. सांडते हा तिथं.
सांडत नाही. ये इकडं पिल्लू, ये ये, दूध पिऊ ये. हात घालशील माय. हा आहे. हां हा हा हा, कसं का? हा, ओ हा हाय. अरे बाबू, उचल उचल उचल. शेवटी पिलून सांडलंच दूध हात घालून. अरे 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 अरे, फजिती फजिती. उठा उठा उठा, उचल त्याला, उचल. फजितीच केली. अरे काय सकू, छी. बघा, लेकरानं दूध सांडलं.
इथं बस गं.
असली सकू आहे, काहीतरी मस्ती करत राहते बस. जा चिंदू काढ मायचं खराब घाण पुसू दे.
काय बसू बिजी नव्हती हो.
काय करावं आता, बहिणीनं काम लावल्या तुला.
लक्ष्मी बघ मी तुला किती दूध सांडले. हो, इकडे की.
बदमाश सखू. हा, पे दूध.
आता बी सांड.
हा, पे दूध, पे माय, पे दूध, पे दूध, दूध पे, चल. हा पे, हा पे.
पाणी पिते ते दूध.
पाणी नसतंय आधी, दूध असतंय. बघा कशी प्यायल्या सुकू आपली. हा, आपल्या आपल्या हातानं तसं सांडत्या थोडं खाली, बदमाशपणा करताय. हो काय हो काय हो काय हो काय हो का, दुधाची बाटली पडली. या या, हा पे, चल दूध पे मा, चल पे दूध पे. हा पे, हुशार आहे बाई. दोन दोन बाटल्या कशाला? हा दूध पे, चल. हा पे दूध, हा दूध पे, चल. पाणी नको आता, दूध पे, ह्याच पे. हा पे, हा प्या प्या प्या, हा प्या. मस्ती न करता प्या प्या. काय दिदी येऊ बसल्या शांत हो इथं उगं बघत तुला. हा पी, हा पे, चल पे पे रे. हा पे पे सखो, दूध पे, सांडून ये तसं. हा नको का दूध? नको, पाण्याचंही नको त्याला, राहू दे. पुन्हा नको रे.
कसं काय ते पाणी आहे म्हणून.
सांडतं तो तसं पाणी, आगावपणा करते, मस्ती.
बघा चोका कसं काय ते पाणी आहे म्हणून.
हा पे पे, हा पे, मस्ती नको, चिरकून ये.
नुसती मस्ती तुझी. इकडे बघ. काय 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 काय? मम्मी आहे इकडं, काहीतरी करायला आगाऊपणा. काय केलीस ग तू? हा तर
दीदी.
सखो, दूध पे मा, दूध पे. काय ग सखो, सांडू नये पाणी तसं येड्यावानी. काय त्याच्यामध्ये दूध प्यायचे आपल्याला. आणि चल ये इकडं, वाजून ये तसलं. ये, बाटली कुठं पडल्या बघ. इथं दूध सांडलीस, अहो, मम्मीची बेजारी उठवालीस. हा ये इकडं, चल चल बरं ये. हा, ये चल चल ये, दूध प्यायचे आपल्याला ये. सखो गर्दा नुसता. त्याच्या हातातली वाटी घे ग ती वाटी घे, वाटी घे तिची. आण तिची वाटी आण. नखरे करायला लय, आण त्यांना, आण सखूची वाटी आण. देऊ नको त्याला काहीच. हा दूध पे मला तर मस्ती करायला. हा चल पे दूध. पे दूध चल. हा, पे. सांडू नको. पे. हा पे. हा पे. सखो सांडू नये रे. हा पे. हा पे, तसं करू नये तसं मस्त आहे. हा पे. माझी फजिती उठू नको हा तू लवकर पे. चल ये ये चल ये बरं. हा बाय बाय कर बाय. पिल नाही म्हणा दूध पिले नाही म्हणा. बाय कर बाय कर बाय कर बाय कर बाय कर बाय बाय सखू बाय. उद्या भेटूत म्हणा. हो हो उद्या भेटूत, उद्या उद्या. बाय बाय सखू, उद्या भेटूत. तोंडावर केस आले डोळ्यावर. हा ये, हा एकदा एकदा इकडं बघ. हो बघ, बाय बाय कर, बाय कर सखू, बाय. काय करायला की येड. बाय बाय कर, बाय. गुड नाईट पिल्लू, बाय बाय.